नमस्कार मित्रांनो, मी pooja sakolkar माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण विंटर स्पेशल ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत. मुख्य म्हणजे हे लाडू मी शुग साखर किंवा गुळाचा वापर न करता बनवणार आहे, तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी बदाम घ्यायचेत, अर्धी वाटी बदाम घ्यायचेत, मग नंतर अर्धी वाटी काजू घ्यायचे, त्याचबरोबर अर्धी वाटी अक्रोड घ्यायचे. काजू, बदाम आणि अक्रोड समप्रमाणात घ्यायचे. मी इथे भोपळ्याची बी घेतलेले आणि परत सीडलेस खजूर घ्यायचेत. हे मी कसे वापरायचे ते पुढे सांगणार आहे. सर्वात आधी बदाम आपल्याला बारीक बारीक चॉप करून घ्यायचेत अशा प्रकारे. तुम्ही हे डायरेक्ट मिक्सरमध्ये देखील ह्याला करू शकता बारीक, पण मी इथे हातानेच बारीक करून घेतलेले आहे अशा प्रकारे. मग नंतर हे सीडलेस खजूर घ्यायचेत. सीडलेस खजूरचाच वापर करायचा आहे, कारण हे एकदम सॉफ्ट असतात आणि आपले लाडू एकदम सॉफ्ट बनतात, त्यामुळे सीडलेस खजूरचाच वापर करायचा आहे. मग नंतर हे देखील चाकूने बारीक बारीक चॉप करून घ्यायचेत. हे एकदम मऊसूत असतात ना, त्यामुळे हे छान फाईनली चॉप होतात. ह्याला जास्त मेहनत नाही लागत. तुम्ही पाहू शकता हे किती सहजपणे चॉप होतात अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. मग नंतर दुसरीकडे पॅन गरम करायला ठेवायचे, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे. मग नंतर आपले हे बारीक चॉप केलेले बदाम त्यामध्ये टाकून घ्यायचे. बदाम हे हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते आणि हे एक एनर्जी बूस्टर देखील आहे, त्यामुळे बदामाचा वापर अवश्य करायचा आहे. आपल्या आरोग्यास खूप उत्तम असतात. हे थोडेसे खरपूस झाले की ह्याला एका बाउलमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचे. आपल्याला जास्त फ्राय नाही करायचा, गॅसचा फ्लेम बारीक ठेवून व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे. मग नंतर त्याच कढईमध्ये अजून थोडेसे तूप घालून बारीक चॉप केलेले काजू टाकून घ्यायचे. काजू हे कोलेस्ट्रॉल आणि हाय ब्लड प्रेशर कंट्रोल करायला मदत करतं, त्यामुळे ब काजू हे आरोग्यास उत्तम असतात. हे देखील थोडेसे रोस्ट झाल्यानंतर, असा थोडासा कलर बदलल्यानंतर हे देखील त्याच बाउलमध्ये आपण काढून घेऊया व्यवस्थितपणे.
त्याचबरोबर त्याच कढईमध्ये अजून थोडेसे तूप घालून आपल्याला बारीक चॉप केलेले अक्रोड त्यामध्ये टाकून घ्यायचेत. अक्रोड खाल्ल्याने हृदय निरोगी राहते, तसेच तणावापासून मुक्त होण्यासाठी आणि चांगली झोप येण्यासाठी अक्रोड उपयुक्त ठरते. मेंदू आणि हृदयाचा सुपर फूड म्हणजे अक्रोड असं म्हटलं जातं. त्यामुळे अक्रोड हे आरोग्यास खूप चांगलं असतं. मुलांच्या बुद्धीसाठी देखील अक्रोड खूप छान असतात. त्याचबरोबर मी इथे एक ते दोन चमचे भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. भोपळ्यांच्या बियांमध्ये फायबर आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तृप्ती वाढते आणि कॅलरीज कमी होतात. त्यामुळे हे देखील आपल्या ह्या लाडूंमध्ये ह्याचा देखील समावेश करायचा आहे. त्याचबरोबर एक ते दोन चमचे मनुके बारीक चॉप करून घेतलेले आहेत मी. मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, जे शरीरासाठी खूप महत्त्वाचं असते. हे देखील त्याच बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. अजून थोडेसे तूप घालून इथे मी एक ते दोन चमचे खसखस घेते आहे. खसखस हे पचनक्रियेसाठी उत्तम असतात, त्यामुळे हिवाळ्यात खसखसचा वापर नक्की करायचा. मग मी इथे दीड वाटी बारीक चॉप केलेला खजूर घेतलेला आहे. ते देखील एक ते दोन मिनिटे छान असं रोस्ट करून घ्यायचे. खजूर हे एक ग्रेट एनर्जी बूस्टर आहे, जे की एक नॅचरल शुगर कंटेनर देखील आहे. त्यामुळे खजूरचा वापर नेहमी हिवाळ्यामध्ये आवर्जून करायचा. हे दोन तीन मिनिटे रोस्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपले हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचेत आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचे. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर एक चमचा मी इथे मधाचा वापर करते. तुमच्याकडे घरचं मध असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता. मी इथे डाबर हनीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा विलायची पूड घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. मग दोन तीन मिनिटे हे मिक्स झाल्यानंतर ह्याला पाच मिनिटासाठी थंड करण्यासाठी बाजूला ठेवून मग नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचेत. हे अगदी सहजपणे बनतात. ह्याचे लाडू बनवणं फार असं अवघड नाही आहे. हे एकदम सहजपणे बनतात. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त गोल गोल आणि मस्त आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटात आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. वा, किती सुंदर दिसतायत. तुम्ही पाहू शकता एकदम छान आपले लाडू तयार झालेले आहेत.
जास्त मेहनत न घेता अगदी थोड्या वेळात आपले हे विंटर स्पेशल ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून तयार आहेत. मुलांना रोज एक जर खायला दिला तर त्यांची पाचनशक्ती किंवा मेंदूचा विकास चांगल्या प्रकारे होतो. त्यामुळे हे लाडू नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि.